Sambhaji ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड आज आपल्यासोबत आहेत. आपल्याला माहिती आहे त्यांच्यासोबत अक्कलकोटमध्ये नेमकं काय झालं ते आता मी पुन्हा त्याचे रिपिटेशन करत नाही, पण इथून पुढं काय हे असे अनेक प्रश्न माझ्या मनात आहेत. दादा, अक्कलकोटला झालं त्याला आता पुढची दिशा काय? मग ही हल्ला झाला, पोलीस कारवाई, सरकार आपल्या बाजूने आहे नाही, ते सगळे प्रश्न तुम्ही बोलून झाले, तर पुढं काय?
नाही, पुढं असं आहे की सध्याची महाराष्ट्रातली लोकसंस्कृती, सामाजिक संस्कृती, अस्वस्थता याला जबाबदार सरकार आहे. सगळ्यात महत्त्वाचं लोकशाहीमध्ये काय असतं तर लोक मतदान करतात आणि एक सरकार येतं. अनैसर्गिकरित्या सध्या स्थापन झालेलं जे सरकार आहे ते ज्या प्रकारे वागतंय, म्हणजे तुम्ही बघा की भारतीय जनता पार्टीला हे बहुमत मिळालेलं नाही आहे. त्यांनी अजितदादाची राष्ट्रवादी फोडून तिला बरोबर घेतलं, एकनाथ शिंदेची शिवसेना फोडून त्याला बरोबर. ही संस्कृती devendra fadnavis यांनी स्वतः सांगितली, हो मी दोन पक्ष फोडलेले आहेत. ही पेरणी झालेली आहे. लोक राजकारणाच्या दृष्टिकोनानं त्याच्याकडे बघतात. आता सामाजिक चळवळी ज्या त्यांचं आडसर ठरलेले, त्याचं कारण 100% भाजप आणि 400 पार म्हणजे काय आहे की बहुमत पूर्ण पाशवी बहुमत, आणि पाशवी बहुमतानंतर काय ठरतं की ज्या विचारसरणीने काँग्रेसनी या देशामध्ये राज्यघटना आणली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, आणि त्याच्यात आलं समता, बंधुता, न्याय आणि स्वातंत्र्य. समता का आली? तर इथं समानता नव्हती. न्याय का आला? तर अन्याय होता, विषमता होती, बंधुता नव्हतं, जातीची उतरंड होती आणि स्वातंत्र्य नव्हतं बोलण्याचं, लिहिण्याचं किंवा, आणि अस्पृश्यतासारखी वाईट प्रवृत्ती. मग घटनेने इथं सगळ्यांना समता, बंधुता, न्याय, स्वातंत्र्य दिलं. ज्यांना हिंदू राष्ट्र पाहिजे त्यांना हिंदू धर्माच्या उतरंडीप्रमाणे हा देश चालवायचा आहे. हे मी म्हणत नाही, तर बंच ऑफ थॉटमध्ये आदरणीय गोलवलकर गुरुजींचं जे लिखाण आहे किंवा सावरकरांचं जे लिखाण बघतो आपण हिंदुत्वाचं, ते माझ्या वाचनातनं माझं आकलन असं झालेलं आहे की जगामध्ये आपलं वेगळंपण काय, तर जातीची व्यवस्था, उतरंड आणि त्याच्याबद्दल बोललं जातं. अलीकडे अनेक वेळा बघितलेलं आहे आम्ही, म्हणजे मराठा समाज कितीही आपल्याला क्षत्रिय म्हणत असला तर ब्राह्मणी व्यवस्थेप्रमाणे, धर्माप्रमाणे तो शूद्रच आहे. मी माझं पुस्तक लिहून सिद्ध केलेलं आहे. तर हा एक सामाजिक लढा आहे, हा एकट्याने लढून चालत नाही. दोन गोष्टी आहेत की लोकशाहीमध्ये लोक मतदान करतात, ज्याला मत पोचलं पाहिजे त्याला पोचत नाही. हे EVMचा अनुभव लोकांनी घेतलेला आहे. EVMच्या माध्यमातून असेल किंवा 5 नंतर 70 लाख मतदान झालं, त्याचं अजूनही काही स्पष्टीकरण मिळत नाही. राहुल गांधी आणि ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहेब म्हणतात हे राज्य पळवलेलं आहे, चोरी केलेलं आहे मतदान. तर याच्या विरोधात आता राज्यकर्ते बोलतायत चांगलं, पण आता लोक चळवळ उभी केली का आम्हाला सरकार पुरस्कृत हिंसेला बळी झालेलो आहे मी. म्हणजे काय झालं की माझी हत्या सरकारच्या सांगण्यावरनं, कारण भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, चंद्रकांत बावनकुळे यांचा तो कार्यकर्ता आहे ज्याच्यावर त्यांचा गर्व आहे, अभिमान आहे. devendra fadnavis गृहमंत्री, कायदा आणि न्यायमंत्री, अशा स्थितीमध्ये न्याय मिळण्याची शक्यता नाही. अशा काळात मग लोक चळवळी उभा करायला लागतात. माझ्यासमोर उदाहरण आहे ते म्हणजे मराठा क्रांती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा. लोक संघटित होऊन रस्त्यावर येत होते, लाखोच्या लाखो, नेते नव्हते, पक्ष नव्हता, संघटना. जनतेने जर ठरवलं तर ही व्यवस्था बदलता येऊ शकते. ही व्यवस्था बदलली, केंद्रातलं सरकार, महाराष्ट्रातलं सरकार, न्यायपालिकेत न्याय मिळत नाही, निवडणूक आयोग न्याय द्यायला तयार नाही आहे, पोलीस खातं सहकार्य करायला तयार नाही.
तोच मुद्दा आहे. मग दादा, तर तुम्ही म्हणता की न्यायाची कुठली अपेक्षा नाही सरकारनं, कारण सरकार पुरस्कृत हा हल्ला आहे असं तुमचं स्वतःचं म्हणणं आहे. अगदी नागपूरच्या संघ मुख्यालयात बैठकीत प्लॅन केला गेला, इथपर्यंत तुम्ही जाऊन पोहोचलेला आहात, मग याला प्रत्युत्तर कसं?
नाही, पहिली गोष्ट लोकशाहीमध्ये काय आहे, प्रबोधन करावं लागेल. सध्या महाराष्ट्र अस्वस्थ आहे. मी 2-3 दिवसापासून मला जी माहिती मिळते माध्यमातनं, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये लोक संघटित होऊन निवेदन देत आहेत, मला न्याय मिळावा म्हणून, माझ्यावर अन्याय झाला म्हणून, आणि गुन्हेगाराला शिक्षा झाली पाहिजे. सरकार कुठलीही भूमिका घेत नाहीये, त्याला बेलेबल कलमं लावलेली आहेत. आता ही स्थिती आहे. आता लोक संघटित करून, लोकांमध्ये जागृती करून या महाराष्ट्रामध्ये एक विचार जो आहे, महात्मा फुलेंची 100% मोर्चे निघतील तशा प्रकारच्या मीटिंग्स सुरू झालेल्या आहेत ऑलरेडी.
मोर्चे निघणार जसे मराठा क्रांती मोर्चे निघले,
लोक एकत्र यायला लागलेत, लोकांना अन्याय झालेला दिसतो आणि एका सामाजिक कार्यकर्त्याला त्याची हत्या करण्याचा प्रयत्न हे काही लोकांना आवडलेलं नाही. मला आश्चर्य वाटेल की भारतीय जनता पार्टी, जिला पार्टी डिफरन्स म्हणलं जातं, संघाचे अनेक जुने लोक ज्यांनी हे पक्ष घडवला ते स्वतः अस्वस्थ आहेत. ते म्हणतात ही आमची संस्कृती नाही.
तुमचं काय कोणी कोणी संपर्क साधला का संघावाल्यांनी?
एक लक्षात घ्या, विचारधारा म्हणून आपण जरी वेगळे असलो तरी तिथं ज्यावेळेस मीटिंग झाली नागपूरला, त्या मीटिंगमध्ये आमचा बंदोबस्त केला जाईल असं ज्यावेळेस ठरलं त्यावेळेस गेल्या महिन्यातच मला लगेच हितचिंतकांनी सांगितलं, अशी आमच्या चर्चा झालेली आहे. सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे. सावधगिरी मी बाळगायला पाहिजे होती, पण हा नाहीच बाळगलं, कारण अक्कलकोटला जन्मेजय राजासारख्या एका मोठ्या माणसाचा सत्कार माझ्या हस्ते होते, आपण गाफीलच राहणार ना.
तुम्ही नाही बाळगली, तुम्ही
बरं, असाही कार्यक्रम नाही की तिथं मी काही वादग्रस्त नाही, असं मी घात झाला असं म्हणणार नाही.
तिथं घात झाला.
अनुभव मात्र वाईट आहे, विचित्र आहे.
आता अक्कलकोटमध्ये मोर्चा निघणार अशी माहिती मिळते, तुमची सभा होणार.
नाही, अक्कलकोटमध्ये मोर्चा होणार नाहीये तर अक्कलकोट बंद केलं जाईल पहिले. आणि मी ज्यावेळेस पण महाराष्ट्र फिरायचा निर्णय घेईल, कारण खूप लोकांची इच्छा आहे की मी महाराष्ट्र फिरावं, तर त्याची सुरुवात मी नक्कीच अक्कलकोटपासून पहिली करेल.
खरं तर दादा, मी मागच्या लोकसभेला असेल यापूर्वी असेल, तुम्ही पवारांचे नेहमीच निकटवर्तीय मानले जातं. अनेक तिकडले उमेदवार तुम्ही आणून दिले इकडे, अगदी मोहिते पाटील घराणं पुन्हा पवारांसोबत जोडण्यात तुमचं एक हां छत्रपती शाहू महाराज, हे सगळं याच्यातनं मग हे सगळ्या गोष्टी आल्या.
छत्रपती शाहू महाराज. नाही, आता दोन गोष्टी लक्षात घ्या. मी मगासपासून काय सांगतोय, पाशवी बहुमत पाहिजे. 400 पारचं स्वप्न होतं पूर्ण.
तुम्ही अडथळा ठरत होतं, ठरलं मग लोकसभेला तर दिसलं ते बऱ्यापैकी
हा नाही, राजकीय अडथळा ठरतोय, पण त्यांचं आकलन काय आहे की आम्ही जे 5 वर्ष सातत्याने, आता मी 1.5 महिना फुले आंबेडकर संयुक्त जयंतीच्या कार्यक्रमाचे कार्यक्रम करत होतो, रोज भाषण करत होतो. म्हणजे मी कोल्हापूरच्या बिंदू चौकात जिथं महात्मा फुलेंचा पहिला पुतळा आहे आणि बाबासाहेबांच्या हयातीमध्ये कोल्हापूरकरांनी तिथं पुतळा बसवला होता भास्करराव जाधवांनी, आणि त्याला बाबासाहेबांनी स्वतः भेट दिली होती. त्या बिंदू चौकात माझं पहिलं भाषण झालं बाबासाहेब आंबेडकर जयंतीला. तिथून मी कोकणात गेलो, मुंबई, मराठवाडा, खानदेश असा सगळा प्रवास केला. तर 1.5 महिन्यात त्यांच्या असं लक्षात आलं, असं जर हे सतत प्रबोधन चालू राहिलं, ज्याला मी महात्मा फुलेंची समता, शाहू महाराजांचं बंधुत्व, बाबासाहेब आंबेडकरांचा न्याय, शिवाजी महाराजांचं स्वराज्य स्वतंत्र, हे जी पिरॅम्बलची चौकट आहे याचं संरक्षण झालं पाहिजे, आपल्याला मानवता निर्माण केली. म्हणजे सांगतोय त्यातनं त्यांना जे पाशवी बहुमताकडे जाण्याचं, म्हणजे महाराष्ट्रात सुद्धा अडथळे, पुरोगामी विचाराच्या राष्ट्रवादी ajit pawar गटाचा पाठिंबा घेतल्याशिवाय हे सत्तेत येऊ शकत नव्हते, त्यांचा टक्का जोडला गेल्यामुळे ते आले.
अडथळे निर्माण झाले.
केंद्रामध्ये तुम्ही बघा दोन पुरोगामी विचाराचे पक्ष.
दादा काहीच अजून बोलले नाहीत.
हे बघा, आता दादांचं कसं आहे, त्यांना विकास करायचा आहे. आता ज्याला विकास करायचा आहे त्याला विचाराचा काय संबंध? विचाराचा संबंध हा फुले शाहू आंबेडकरांचा विचाराचा आहे. मग वेगळे पण काय? आज भाजप सत्तेत येण्यामध्ये दादांचा वाटा आहे. म्हणजे प्रतिगामी शक्तीला पुरोगामी, म्हणजे इंजिन प्रतिगाम्यांचं, डबे सगळे पुरोगाम्यांचे. कारण तुम्ही बघा भाजपमध्ये कोण कोण गेले, संख्याबळ त्यांचं कसं वाढले, त्यांचे 70-80 आमदार हे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि इतर पक्षातनं घेतलेले आहेत.
आलेले
अहो गेल्या एक महिन्यापासून बघा, कुणाल पाटील, तुम्हाला कधी वाटलं होतं धुळ्यामध्ये, इथं भोरला संग्राम थोपटे, आज संजय जगताप, हे 3 तरुण माजी आमदार, मी माजी यासाठी म्हणतो पण त्यांची कारकीर्द दीर्घ आहे, हातबल झालेले आहेत.
हो, संग्राम थोपटे, आज संजय जगताप
ईडीची चौकशी, SITची चौकशी, इन्कम टॅक्स, आणि आता आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांना ते, आणि मलाही अनेक वेळा त्यांना वाटत होतं की मी त्यांच्यावर यावं, परंतु प्रश्न असा आहे की हा आलेले आहेत, ते सगळ्यांना माहिती आहे, ते काही त्याच्यात काही विशेष नाही आहे.
ऑफर होते
म्हणजे त्यांना नाही नाही
वैचारिक, पण अजितदादाला ते वैचारिक आड कधी आलं नाही.
नाही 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 काय आहे की ज्यावेळेस 2014ला गोपीनाथ मुंडे असताना, म्हणजे आता माधव जानकर असतील, सदाभाऊ खोत असतील, राजू शेट्टी असतील, रामदास आठवले असतील, याच्याबरोबर एक मराठा नेता पाहिजे.
हो,
याच्यासाठी त्यांनी जरूर प्रयत्न केला आहे. मराठा क्रांती मोर्चा 2016ला त्याचं नेतृत्व कुणीच करत नव्हतं, पण मी भूमिका मांडत होतो, त्याच्यामुळं माझ्याशी संपर्क झाला होता किंवा हे थांबवा, तुम्हाला हे करतो ते करतो. पण मी पूर्णपणे एका विचारसरणीने घडलेला कार्यकर्ता असल्यामुळं त्यांच्या प्रलोभनाला बळी पडत नाही. आता हा आपल्यावर यायला तयार नाही. हा त्यांची इच्छा सन्मानाचं पद देण्याचं आहे, पण समाजातली माझी विश्वासार्हता जाऊ शकते.
दोन राजे नेले त्यांनी,
नाही नाही गेले, पण त्यांची आजची स्थिती काय आहे म्हणायला आपण म्हणू शकतो की खासदार झाले, आमदार झाले. प्रश्न असा आहे की लोक रांगेत उभे राहिलेले आहेत. एक काळ तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचं सत्ता असताना दारात कोण उभा राहते होते आणि ज्यांची सत्ता होती आता ते त्यांच्या दारात, म्हणजे उलटा क्रम झालेला आहे. लोकशाहीचं वैशिष्ट्य असं आहे, म्हणजे काय म्हटलं जातं की सत्तांतर हे सौंदर्य आहे लोकशाहीचं. डेमोक्रेसीमध्ये पॉवर ऑफ डेमोक्रेसी जी आहे त्याच्यामध्ये बदल जो होतो हे त्याचं सौंदर्य आहे, हे त्याचं देखणेपण आहे. प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये की ज्या प्रकारची सत्ता आली ती सत्ता अधिकाधिक टिकवण्यासाठी जे चुकीचे मार्ग, जे काँग्रेसने असं नाही केलं, काँग्रेस
हा हल्लाही त्याचाच प्रकार आहे.
100% त्याचा प्रकार आहे. मी सांगतोय सातत्याने की ज्या प्रकारचा हल्ला मी अनुभवलाय, खुनी हल्ला
पण आता याची ऑब्व्हियसली तुम्ही तयारी केली, ऑब्व्हियसली मी ते करायला गेले एक झालं एक असं होऊ शकतं, कारण तुम्ही आता ज्या पद्धतीने तयारी सगळी दिसते, आता साहेबांना भेटला तुम्ही, साहेबांनी काय मार्गदर्शन केलं?
नाही. साहेबांनी मला अक्कलकोटला घडलेल्या घटनेपासून सावधगिरी सांगितली आहे, काळजी घ्यायचं सांगितलं. आत्ताही त्यांनी सांगितलं की बा काळजी घे, संरक्षण घे, परंतु माझा सरकारवर विश्वास नाही आहे, मी काही संरक्षण घेणार नाही असं मी साहेबांना सांगितलं. मग त्यांनी म्हटले की बाबा काळजी करण्याची परिस्थिती आहे, कार्यकर्ते तरी बरोबर असले पाहिजे. हे एक आजोबांनी एका नातवाला दिलेला हा सल्ला आहे.
खरं तर संभाजी ब्रिगेडचा इतिहास सर्वांनाच माहिती आहे, भांडारकर फोडल्यापासूनचं. पण नंतर कालांतराने तुम्हीच मुलांना म्हणजे कशाला वाईट नादाला, म्हणजे तोडफोड मोर्चा याच्यापेक्षा तुम्ही अर्थकारण याच्यावर फोकस ठेवला. पण पुन्हा आता ह्या हल्ल्यामुळं मी कुठेतरी दिशा बदलताना दिसेल.
नाही नाही, दिशा बदलणार नाही. काय आहे, मी आरक्षणाच्या चळवळीत काम करणारा माणूस आहे. मी आरक्षण पुस्तक लिहिलं, मराठे शूद्र पुस्तक लिहिलं, ज्याच्यातनं मागासलेपणा सिद्ध होईल. पण गायकवाड आयोगाचा शेवटचा जो अहवाल आला 1063 पानाचा, त्याच्यावर मी काम केलं. अंतिमतः असं लक्षात आलं की ते शक्य होत नाही. पुढे ते आरक्षणाचं आंदोलन सुरूच आहे, चालू आहे. परंतु मग आरक्षण जरी मिळालं तरी पुरेशा नोकऱ्या नाही आहेत. बेरोजगारी 40% वर गेलेली आहे. बेरोजगारी म्हणजे शिकलेले तरुण ज्यांचं सरकारकडे नोंद आहे, मग 40% मोठा आकडा आहे. मग आपल्या देशात लोकसंख्येचं प्रमाण बघता 142 कोटी. मग आम्ही असं ठरवलं की कार्यकर्त्यांमध्ये उद्योजकता आणावी, अर्थकरण, म्हणून आम्ही नवी दिशा नवा विचार आणि मग तसे कार्यक्रम लावायला सुरुवात केली. आज नाही नाही, बिलकुल नाही आहे.
त्याला खेळ बसणार नाही ना हे सगळ्या प्रकारामुळे.
अहो
पण आता दुसरा लढा सुरू होणार आहे, भले तो वैचारिक असणार, तुम्हीच सांगितलं तुम्ही राज्यभर दौरे काढणार. पहिली पद्धती संभाजी ब्रिगेडची सर्वांना माहिती आहे, आत्ताची पद्धती कशी असणार उत्तर देण्याची?
नाही नाही, एक लक्षात घ्या, संभाजी ब्रिगेडची पद्धत जी आहे जशास तसं उत्तर आहे. शिवाजी महाराज काय म्हणतात की शत्रूस चौखंड करावे. म्हणजे काय आहे, जे करायचं ते योग्य ते करावे आणि सावधगिरी बाळगावी. असं आहे की सावधगिरी बाळगली
हे पुन्हा एकदा पुराणे Pravin Gaikwad महाराष्ट्राला बघायला मिळते.
नाही, नाही ते तसेच आहेत, ते बदललेले नाही. माझा BP वाढत नाही, माझी शीरसुद्धा हलत नाही, कारण मी गौतम बुद्धांना आणि गांधीजींना वाचलेला, अनुभवलेला कार्यकर्ता आहे. शांत डोकं ठेवून काम करणं हे बुद्धांनी मला ज्ञान दिलेलं आहे आणि अनुभव मला गांधीजींनी दिलेला आहे. त्यामुळं शांत डोक्याने काम करेल. पण कार्यकर्ते आक्रमक आहेत. कार्यकर्त्यांनी मला सांगितलं तुम्ही आता बोलायचं नाही. पण आमची अर्थकारणाची चळवळ ही किती व्यापक झालेली आहे, तर आम्ही 250 नवीन स्टार्टअप उद्योग सुरू केले, त्यांना आम्ही मार्गदर्शन करतोय.
ती चालू राहणार,
आणि मला आश्चर्य वाटतं तुम्हाला सांगण्यासाठी की गेल्या आठवड्यामध्ये माझा एक कार्यकर्ता कॉंगो रिपब्लिक आफ्रिकेमध्ये गेला, त्याच्यावर मी आर्टिकल लिहिलं होतं, त्याचाही फोन आला होता मला, तो रडत होता. मला प्रशांत राळे ऑस्ट्रेलियावरून ते रडत होते. मला हे सांगायचं आहे की ते पण म्हणतो ते आता कसं काय, तर मी म्हटलं की असं होणार नाही आहे, कारण 52 देशामध्ये 20,000 मुलं अगदी सामान्य कुटुंबातले उदरनिर्वाह करण्यासाठी नोकरीसाठी गेले, तर त्यांचं कुटुंबाचं अर्थकारण प्रबळ झाले. आता आम्ही BVG Bharat Vikas group Hanumant गायकवाडांचा त्यांच्याबरोबर करार केला आहे. अहद ऑस्ट्रेलिया, तहत कॅनडा, अवघा मुलूक आपला ही जी आपली चळवळ आहे त्याच्याबरोबर. आणि येणाऱ्या काळामध्ये हनुमंत गायकवाडांच्या मदतीने भारताच्या बाहेर महाराष्ट्रातले कमीत कमी 11 लाख लोकांना नोकऱ्या मिळू शकतात, जपान, जर्मनी आणि इटली, मग गल्फ वगैरे हे असे बरेच देश आहेत. तर आता आम्ही असं पाऊल उचलले की हनुमंत गायकवाडांच्या माध्यमातनं ज्या काय अडथळे यायचे, पासपोर्टचे असतील, विजाचे असतील, तिथल्या सुरक्षिततेचे असतील, तिथले करार असतील, तर ते आता क्लिअर झालेले आहेत.
ते क्लिअर होणार.
त्यामुळे ती चळवळ आता व्यापक आणि ती चालूच राहणार आहे. या देशामध्ये 60% लोक दारिद्र्य रेषेखाली राहतात, म्हणजे 80 कोटी लोक अन्न जे हे अन्न सुरक्षा कायद्यामध्ये येतात, लाडकी बहीणसारख्या पैशावर अवलंबून राहतात शेतकरी. तर यांचं भविष्य किती? सरकार एक तर कर्जबाजारी आहे आणि एवढं कर्जबाजारी असताना आव आणून कसं तरी सत्तेसाठी, सत्तेच्या माध्यमातनं सरकार पुरस्कृत भ्रष्टाचार आहे, सरकार पुरस्कृत भ्रष्टाचार आहे लाडकी बहीण योजना. मग प्रश्न असा येतो की हे किती दिवस चालणार? एक ना एक दिवस ते थांबावं लागणार आहे. पुढं काय? तर आम्ही पुढचा विचार करतोय बहुजन समाजाच्या तरुणांचा, ते आम्ही चालूच ठेवणार आहे. पण विचारधारेची लढाई आम्ही सोडलेली नव्हती, नाही, ती चालूच ठेवणार आणि ती कायम चालू राहणार.
तर हे होते Pravin Gaikwad. यांचं खरं तर सुरुवात आरक्षणाच्या लढ्यातून, नंतर मोर्चे, नंतर आता अर्थकारणाकडे चाललेली असतानाच मध्ये हा थोडा मी म्हणेल स्पीड ब्रेकर टाकण्याचा प्रयत्न झाला, त्यांच्यावर हल्ला झाला, पण ते कुठेही डगमगलेले दिसत नाहीत. किंबहुना आणखीन जोमाने काम करतील असंच एकूण त्यांच्या बोलण्यातनं आता आपल्याला जाणवलं. बघूया आता sambhaji brigade पुन्हा जुन्या स्वरूपात बघायला मिळते का उत्तर देताना. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडभोरसह चंद्रकांत फुंदे, झी मीडिया, पुणे.
Zee 24.